Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. Jath तालुक्यातील उमराणी रामतीर्थ रस्ता दुरुस्तीसाठी दलित महासंघाने रस्त्यावर श्राद्ध घालून केले आंदोलन. सदरचा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त न झाल्यास आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दलित महासंघ मोहिते गट राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांनी दिला आहे. उमराणी ते रामतीर्थ हद्दीपर्यंत रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. खड्ड्यामध्ये दगड ठेवून गुलाल व हार घालून नैवेद्य ठेवत श्राद्ध मंत्राचा जप करीत खड्ड्याची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संघटनेच्या वतीने पंचायत समितीचे उपअभियंता हेमंत गायकवाड यांना निवेदन देण्यात आले. हा रस्ता अनेक वर्षांपासून नादुरुस्त आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यामुळे अनेक अपघात झाले आहेत. अनेकांना पंगुत्व आले आहे. उमराणी गावच्या नागरिकांना जतला येण्या जाण्यासाठी हा रस्ता अत्यंत जवळचा आहे. ग्रामस्थांनी वारंवार रस्ता दुरुस्तीसाठी निवेदन देऊनही अद्याप रस्ता झाला नाही. या रस्त्याचे लवकरात लवकर दुरुस्ती न झाल्यास आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा प्रशांत केदार यांनी दिला आहे. यावेळी जत तालुका युवक तालुका अध्यक्ष अनिल दोडमनी, नवनाथ पवार, निलेश दोडमनी, संजय देवकुळे, विकास दोडमनी, सागर कांबळे, सिद्धप्पा खांडेकर आदीसह संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर होते.
अरे, दिसला अधिकारी, दिसला अधिकारी, दिसला दिसला अधिकारी.